नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं Agro world या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, सध्याचं वातावरण जर आपण बघितलं तर ढगाळ वातावरण आहे. यामुळे काय होतं की आपल्या कांद्यावरती करपा असेल, मावा असेल, काळा मावा असेल किंवा थ्रिप्स वगैरे असतील तर याचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती सध्या खूप जास्त प्रमाणात झालेला दिसून येत आहे. तर याच्या नियंत्रणासाठी आपण तातडीने कोणती फवारणी घेणं गरजेचं आहे, कारण आता भरपूर शेतकऱ्यांनी नवीन आत्ता गावरान कांद्याची लागवड ही केलेली आहे, उन्हाळी कांद्याची लागवड ही केलेली आहे. तर यावरती आता आपल्याला पहिला स्प्रे घ्यायचा आहे. तर पहिल्या स्प्रेमध्ये आपण कॉम्बिनेशनमध्ये औषधं कोणकोणते घेतले पाहिजेत आणि त्यांचं प्रमाण हे किती घेतलं पाहिजे याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा की जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. त्याचबरोबर जर तुमचे इतर पिकांबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंट बॉक्सद्वारे कळवा, नक्कीच यावरती मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या की जेणेकरून यापुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला एकदम स्वस्तातली अशी फवारणी घ्यायची आहे की जेणेकरून शेतकऱ्यांचा पण खर्च वाढला नाही पाहिजे आणि रिझल्ट पण चांगले आले पाहिजेत. तर यामध्ये आपल्याला पहिलं बुरशीनाशक घेत असताना साफ हे बुरशीनाशक घ्यायचं आहे. आता हे जे बुरशीनाशक आहे हे सर्व शेतकऱ्यांच्या परिचयाचं आहे आणि मार्केटमध्ये इझिली आपल्याला हे अवेलेबल पण होऊन जातं. तर साफ हे बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे. याचं प्रमाण घेत असताना हे तुम्हाला तीस ग्रॅम प्रतिपंपासाठी असं घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे, करपा वगैरे म्हणजे शेंडे वगैरे जे पिवळे पडलेले आहेत, त्याचबरोबर इतर बुरशीजन्य रोगांचा जो प्रादुर्भाव अटॅक जो झालेला आहे याचा संपूर्णपणे नायनाट होण्यासाठी शंभर टक्के यामुळे मदत ही होणार आहे. तर बुरशीनाशकबद्दल आपण सविस्तर माहिती बघितलेली आहे. यानंतर ना आपल्याला कीटकनाशकमध्ये कोणतं कीटकनाशक घ्यायचं आहे याचीही आपण सविस्तर माहिती बघूयात. तर शेतकरी बांधवांनो, कीटकनाशकमध्ये तुम्हाला अलिका हे कीटकनाशक घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे की काळा मावा असेल, हिरवा मावा असेल किंवा अळीचा वगैरे जर प्रादुर्भाव झालेला असेल तर याचा संपूर्णपणे नायनाट होण्यासाठी यामुळे मदत होणार आहे. आणि अलिका हे जे औषध आहे इझिली आपल्याला कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध होतं आणि हे औषध छान रिझल्ट देणार आहे आणि भरपूर शेतकऱ्यांच्या परिचयाचंही आहे. तर हे तुम्हाला आवश्यक घ्यायचं आहे. अलिका घेत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला प्रतिपंपासाठी पंधरा एम एल असं घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याची आपल्या प्लॉटवरती फवारणीही करायची आहे. तर पहिलं बुरशीनाशक सांगितलेलं आहे, दुसरं आत्ता कीटकनाशक सांगितलेलं आहे आणि आता तिसरं औषध म्हणजे आपल्याला यामध्ये एक टॉनिकचाही वापर आवश्यक करायचा आहे. तर टॉनिक आपल्याला का घ्यायचा आहे की आपला जो प्लॉट आहे तो हिरवेगार होण्यासाठी मदत होणार आहे, त्याचबरोबर पातींची संख्या वाढण्यासाठी मदत होणार आहे. आता हे जे टॉनिक आहे यामध्ये सीवीड एक्स्ट्रॅक्ट असेल, अमायनो असेल, त्याचबरोबर ह्युमिक असेल, तर याचं संपूर्णपणे कॉम्बिनेशन आपल्याला या औषधामध्ये बघायला मिळणार आहे. तर आता ते औषध म्हणजे बायोविटा एक्स.
तर बायोविटा एक्स हे जे औषध आहे एक नंबर रिझल्ट देणारं औषध आहे. मी जेही आत्तापर्यंत व्हिडिओ सांगितलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला बायोविटा एक्सचा वापर करायला सांगितलेला आहे, कारण खरंच त्याचे रिझल्ट खूप छान आहेत. आता तुम्ही हे दोन्ही प्लॉट बघू शकता, हे दोन्हीही प्लॉट माझे स्वतः घरचे आहेत, हे बघू शकता संपूर्ण प्लॉट. तर या व यामध्येही आपण पहिली फवारणी ही केलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, बायोविटा एक्स या औषधाचा वापर करत असताना याचं प्रमाण हे तुम्हाला प्रतिपंपासाठी तीस एम एल असं घ्यायचं आहे. शंभर टक्के छानपैकी रिझल्ट या कॉम्बिनेशनच्या फवारणीमुळे तुम्हाला येणार आहेत. आणि आता हे प्लॉट तुम्ही बघू शकता, जस्ट आत्ताच लागवड झालेली आहे आणि छान प्रकारे रिझल्ट हे आलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला या औषधाची फवारणीही करायची आहे. तर शेतकरी बांधवांनो, कशी वाटली तुम्हाला आजची माहिती, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल. कारण आता भरपूर शेतकऱ्यांनी गावरान कांद्याची लागवड ही केलेली आहे आणि वातावरण तर सगळीकडे सेमच आहे, खूप जास्त सकाळचं धुकं येत आहे, ढगाळ वातावरण आहे. तर चला, या व्यतिरिक्त जर तुमचे काही प्रश्न असतील शेतीविषयक तर नक्की मला कमेंट बॉक्सद्वारे कळवा, नक्कीच यावरती मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, की जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर चला भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.